मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या फ्री ट्रेनिंगची मित्रांनो मी सुरुवात करतो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा क्लिअर अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. साऊंड आणि व्हिडिओ, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा क्लिअर अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनी, म्हणजे माझ्या लक्षात येईल. सगळ्या मराठी बांधवांना वेळेवरती आपल्या फ्री ट्रेनिंगसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. चला, एक आकाश जगताप म्हणतायत लवकर चालू चालू करा, नारायणपूरला जायचं आहे. बरोबर, अक्षय सरांना रेग्युलर जे आपले लोक असतात, रेग्युलर डेली बेसिस वरती किती लोक असतात? मला वाटतं बरेच जे मंडळी असतात आपले, सगळेजण दररोज कनेक्ट झालेले मंडळी असतात. डेली किती लोक असतात आपले डेली? त्यांनी एकदा मला डेली असं कनेक्ट करा, डेली असं कमेंट करा. जे लोक दररोज आपला व्हिडिओ पाहतात त्या लोकांनी डेली असं चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि जे लोक नवीन आहेत, आज फर्स्ट टाइम असं आपला व्हिडिओ पाहतायत, त्यांनी फर्स्ट टाइम असं चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की दररोजचे लोक किती आहेत आणि नवीन लोक किती आहेत. चला, thank you. सगळ्यांनी कमेंट करा, सगळ्यांनी डेली वाले लोक किती आहेत, नवीन वाले लोक किती आहेत. तर मित्रांनो आपला आजचा टॉपिक आहे ऑप्शन मार्केटचं बेसिक आपण पाहणार आहे आणि त्याच्यानंतर ऑप्शन मार्केटच्या स्ट्रॅटेजीज आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण दोन तीन व्हिडिओमध्ये ऑप्शनच्या बनवू. त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाऊ. तर आज थोडंसं बेसिक ऑप्शन मार्केट बद्दल आपण डिस्कशन करू आणि पुढच्या आठवड्यामध्ये परत आपण ऑप्शनच्या स्ट्रॅटेजीज वगैरे बाकीच्या गोष्टी अजून थोडंसं डिटेलमध्ये आपण ऑप्शन मार्केट बद्दल पाहू. चला, डेली भरपूर जे लोक आहेत ते डेलीवाले भरपूर लोक आपले मित्रमंडळी डेलीवाले भरपूर आहेत, नवीन लोक थोडेसे कमी आहेत. चला, नवीन जे लोक आहेत फर्स्ट टाइम आपला चॅनल जे लोक पाहतायत त्यांना सांगतो, भारती शेअर मार्केट मराठी हे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे आणि ह्या चॅनलवरती आपण सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे नवीन लोकांनी आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, ज्यांनी अजून अजून सबस्क्राईब नसेल केला त्यांनी, आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दररोजच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला फ्री ट्रेनिंगचा फायदा घेता येईल. चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. आणि एकदा किती लोक आपले ऑप्शन मध्ये किती लोकांना ऑप्शन मार्केट माहिती आहे व्यवस्थित, त्यांनी एकदा यस असं कमेंट करा. आणि ज्यांना ऑप्शन मार्केट बद्दल जास्त माहिती नाहीये त्यांनी नो अशी कमेंट करा. म्हणजे ऑप्शन मार्केट बद्दल किती लोक परिचित आहेत आणि किती लोक नाहीयेत हे थोडासा एक अंदाज येईल. ऑप्शन मार्केट ज्यांना व्यवस्थित कळतं त्यांनी यस अशी कमेंट करा आणि ऑप्शन मार्केट ज्यांना समजत नाही प्रॉपरली त्यांनी एकदा नो अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा.
ज्यांना Option मार्केट कळतं व्यवस्थित त्यांनी येस अशी कमेंट करा. ज्यांना Option मार्केट समजत नाही प्रॉपरली त्यांनी नो अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. चला, म्हणजे बरेच लोक, नव्वद टक्के लोकांना Option मार्केट माहिती नाहीये, दहाच टक्के लोक आहेत की ज्यांना Option मार्केट माहिती आहे, अशा येस अशा कमेंट आहे. म्हणजे Option मार्केट बद्दल नवीन लोक खूप आहेत. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, Option मार्केट हे Option मार्केट खरं तर हे हेजिंगचं टूल आहे. आपण कसा इन्शुरन्स काढतो गाडीचा किंवा आपल्या स्वतःचा लाईफ इन्शुरन्स काढतो, तसं शेअर मार्केटचा पोर्टफोलिओला इन्शुर इन्शुअर्ड करण्याचं टूल आहे Option मार्केट खरं तर. पण Option मार्केटमध्ये सट्टेबाज सटोडेच लोक खूप घुसलेले आहेत आणि Option मार्केटमध्ये नव्वद टक्के सगळ्या Option मार्केटचा कचरा करून ठेवलेला आहे. आणि नव्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के Option बायर हे मित्रांनो लॉसमध्येच असतात ट्रेडर. आणि पाच टक्के जे आहेत, तीन चार पाच टक्के लोक हे Option सेलर जे असतात, Option रायटर, हेच Option मार्केटमध्ये पैसे कमवतात. आता बऱ्याच लोकांना Option मार्केट Option मार्केट करताय म्हणून मित्रांनो मी Option मार्केटवरती व्हिडिओ बनवतोय. पण Option मार्केटवर व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की Option मार्केटमध्ये नवीन लोकांनी तरी लगेच सुरुवात करू नका. कारण कसं आहे, मी जे इमानदारीने ज्या गोष्टी आहेत त्या प्रॅक्टिकली मी सांगतो. मला काय तुम्हाला आपले सगळे मराठी बांधव आहेत त्याच्यामुळे मला तुम्हाला खोटं बोलून काही गोष्टी तुम्हाला हायपोथेटिकली सांगायच्या असा काय माझा उद्देश नाहीये. कारण खास मराठी माणसांसाठी आपण हा YouTube channel बनवलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे Option मार्केट नवीन लोकांनी Option मार्केटच्या नादी लागू नका. जे लोक जुनी आहेत, खूप अनुभवी आहेत, अशाच लोकांनी Option मार्केटमध्ये ट्रेडिंग करा, स्टॉप लॉस लावून काम करा. आणि Option मार्केटमध्ये हे पण सांगतो तुम्हाला, Option बायरपेक्षा Option सेलर हे Option मार्केटमधून पैसे कमवतात. Option बायर हा मार्केटमधून मित्रांनो पैसे कमवू शकत नाही. त्याला त्याला खूप म्हणजे खूप रेअर केसमध्ये ह्या गोष्टी त्याच्यामधून होतात. किती लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव आहे, मी जे बोलतोय हे किती लोकांना बरोबर वाटतंय, अनुभव आहे किती लोकांना, त्यांनी एकदा चॅट बॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. चॅट बॉक्समध्ये किती लोकांना हे अनुभव आहे ह्या गोष्टीचा, त्यांनी चॅट बॉक्समध्ये मला एकदा यस अशी कमेंट करा. प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजे, ज्यांना ज्यांना अनुभव आहे त्यांनी त्यांनी यस अशी कमेंट करा. चला, सगळ्यांचा सगळ्यांनी रिप्लाय केला त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो Option मार्केट बद्दल मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आता Option मार्केटचा आपण बेसिक आजच्या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहे, पण Option मार्केट बद्दल मला तुम्ही सांगा बरं, तुमच्यापैकी किती लोकांना फ्युचर, डिलिव्हरी, इक्विटी, फ्युचर आणि Option ह्याच्यामध्ये फरक काय, मला थोडंसं चॅट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. आपण अगोदर बेसिक करण्याच्या अगोदर, Option मार्केट समजण्याच्या अगोदर आपल्याला इक्विटी, फ्युचर आणि त्याच्यानंतर ऑप्शन हे समजणं गरजेचं आहे. कारण डायरेक्ट ऑप्शन जर तुम्हाला मी सांगायला गेलो तर तुमच्या डायरेक्ट ऑप्शन डोक्यावरून जाईल. त्याच्यामुळे थोडासा फरक अगोदर जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये आपण की डिलिव्हरीमध्ये इक्विटीमध्ये काय फरक आहे, इक्विटीमध्ये इक्विटी मध्येच कॅश त्याच्यामध्ये काय फरक आहे, फ्युचरमध्ये काय फरक आहे, ऑप्शनमध्ये नेमका फरक काय आहे ह्याच्यामध्ये की तुमचं मला चला पटकन ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा डिलिव्हरी, फ्युचर आणि ऑप्शन ह्याच्यामध्ये काय काय फरक आहे हे बघा. ऑल इन वन जो नवीन लोकांनी ऑप्शन करणे म्हणजे सुसाईड, एकदम शंभर टक्के बरोबर वाक्य. एकाने एका एका व्यक्तीने कमेंट केलेली आहे नवीन लोकांनी ऑप्शन करणं म्हणजे सुसाईड. बरं झालं तुमच्याकडनंच ही कमेंट आली, मी जर हे बोललो असतो तर थोडंसं विचित्र वाटलं असतं तुम्हाला. तुमच्याकडनंच कमेंट आली त्यामुळे धन्यवाद. तुम्ही आता त्यांचं नाव नाही, ऑल इन वन नाव येत आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये कोणी कमेंट केली हे मला सांगता यायचं नाही, पण एकदम बरोबर तुम्ही हे केली ऑप्शन मध्ये. चला तुमच्या यांनी कमेंट कमेंट हे उद्या इक्विटी मध्ये cash market, okay, option has expiry, equity based ते तर ठीकच आहे, इक्विटी बेस्टच आहे, पण काय फरक आहे ते सांगा मला. राजा नाही तर भिकारी. <laughs> सागर गुंजाळ सर म्हणतात राजा नाही तर भिकारी. येस बरोबर आहे, एक तर हिरो नाही तर झिरो. ऑप्शन मध्ये एक तर झिरो होणार प्रीमियम, नाही तर एक तर पैसे कमवणार. म्हणजे लॉटरीचं तिकीट काढल्यासारखं आहे ऑप्शन बाय करणे म्हणजे. ऑप्शन बाय करण्यापेक्षा मग लॉटरीचं तिकीट काढलेलं ते बरं, कारण ऑप्शनचं शेवटी झिरोच होणार आहे. सांगणार आहे डिटेल सांगतो सर, डिटेल मी बोलणारच आहे. थोडंसं मला एकट्याला शिकवायला आवडत नाही, मला एकट्याला बोलायला आवडत नाही, माझा स्वभाव आहे. ज्यांना पटतं त्यांनी व्हिडिओ बघत जा, ज्यांना पटत नाही त्यांनी सोडून देत जा. माझ्यातल्या चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टी सोडून घ्या. मला बोलता बोलता गप्पा मारत शिकवायला आवडतं. ज्यांना आवडत असेल त्यांनीच व्हिडिओ बघत जा, उगाच विचित्र चित्र विचित्र कमेंट नका करत जाऊ. ज्यांना पटतं त्यांनीच लाईव्ह येत जा, ज्यांना नाही पटत त्यांनी येत नका जाऊ. प्रत्येकाचा स्वभाव असतो, स्वभावाला औषध नसतं. मला गप्पा मारत शिकवायला आवडतं आणि बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी आवडतात. नव्याण्णव पंच्याण्णव टक्के लोकांना, नव्याण्णव टक्के लोकांना आवडतात. आता एखादा टक्का लोक सगळीकडे दुखी आत्मा असतातच, एखादा टक्का दुखी आत्मा सगळीकडेच असतात, त्यांना कितीही चांगलं दिलं तरी त्यांना ते पटत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो जे आहे ते आहे. चला ऑप्शन ऑप्शन मध्ये फ्युचर पेक्षा कमी पैसे लागतात. हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जे काय माहिती आहे ते बऱ्यापैकी बऱ्यापैकी तुम्हाला ज्यांना ज्यांना माहिती आहे बऱ्यापैकी थोडंसं माहिती आहे. ज्या लोकांना थोडंसं माहिती आहे त्या लोकांच्या कमेंट बरोबर येत आहेत, बरोबर का नाही? की त्याच्यामध्ये ऑप्शन मध्ये प्रीमियम झिरो होतो. तर आता बाकीचं स्ट्राईक प्राइस वगैरे ह्या त्या गोष्टी काही डोक्यामध्ये ठेवू नका. आता फक्त शिकताना डोक्यामध्ये एवढंच ठेवा, पेमेंटच्या बाबतीत डिलिव्हरी घ्यायचं लॉंग टर्म म्हटलं की आपल्याला शंभर टक्के मार्जिन लागतं, शंभर टक्के फुल पेमेंट लागतं, फ्युचरला वीस टक्के पेमेंट लागतं भरायला मार्जिन, आणि ऑप्शनचा प्रीमियम दोन ते पाच टक्के असतो हे लक्षात ठेवा. म्हणजे ऑप्शनला सगळ्यात कमी पैसे लागतात. हॅलो, येते लक्षामध्ये तुमच्या? Option मार्केटला सगळ्यात कमी पैसे लागतात, थोडक्यात दोन ते पाच टक्के मार्जिन. प्रीमियम शब्द हा ऑप्शन मध्ये शब्द हा प्रीमियम वापरला जातो, पण इथं तुम्हाला एक समजायसाठी मार्जिनच लक्षात ठेवा. ऑप्शनला थोडक्यात मार्जिन लागतं, दोन ते पाच टक्क्याचा मार्जिन म्हणून आपल्याला प्रीमियम भरावा लागतो. आलं लक्षामध्ये? इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं? एकदा यस अशी कमेंट करा. इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल तर एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा सगळ्यांनी. फुल डिलिव्हरीला फुल पेमेंट, डिलिव्हरीमध्ये जर इंट्राडे करायचं असेल फक्त कॅश मार्केटमध्ये तर दहा टक्के लागतं. फ्युचरला आपल्याला वीस टक्के मार्जिन भरावं लागतं, जेवढं आपलं अमाऊंट होईल त्याच्या वीस टक्के म्हणजे पाच लाखाची जर लॉट साईज असेल फ्युचरची तर त्याच्या वीस टक्के म्हणजे एक लाख रुपये आपल्याला ऑप्शनमध्ये मार्जिन फ्युचरमध्ये मार्जिन भरावं लागतं. आणि ऑप्शनमध्ये एक दोन ते पाच टक्के मार्जिन भरावं लागतं, म्हणजे एक पाच लाखाचा माल असेल तर थोडक्यात एक दोन ते पाच टक्के म्हणजे पाच लाखाचे दोन टक्के किती, दहा ते वीस हजार रुपये आपल्याला ऑप्शनमध्ये प्रीमियम भरावा लागतो. लक्षामध्ये? आणि मी काय म्हटलं, नवीन लोक असतील, नवीन लोकांना सगळ्या गोष्टी आज समजतील असं नाहीये. जेवढं समजतंय तेवढं ओके म्हणून समजा, कारण सगळं नॉर्मल आहे, काही काळजी करू नका. पहिले ह्याच्यामध्ये Option मार्केट बद्दल बऱ्याच गोष्टी क्रिटिकल असतात, आज फक्त ऐकून घ्या. रोज रोज ऐकून ऐकून समजून समजून तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये शिकून जाल आणि स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये एक्सपर्ट व्हाल. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं, जे सत्य सांगितलं की बाबा मला Option मार्केट शिकायला एक वर्ष गेलं होतं तरी मला मला कन्फ्युजन असायचं, काय कळत नव्हतं, बरोबर का नाही? त्याच्या स्ट्राईक प्राइस, इंट्रिन्सिक व्हॅल्यू, त्याच्या आपण सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण एक एक व्हिडिओमध्ये घेऊच, पण थोडंसं गोष्टी समजायला वेळ लागेल, त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. आता दुसरी गोष्ट एक्सपायरी. आता बघा पेमेंट पाहिलं आपण, फुल पेमेंट फ्युचरला वीस टक्के, ऑप्शनला प्रीमियम लागतो. आता एक्सपायरी, डिलिव्हरीला एक्सपायरीला काही लिमिट नाही. आज आपण डिलिव्हरीचे शेअर घेतले, दोन दिवसानंतर विका, दहा दिवसानंतर विका किंवा दहा वर्षानंतर विका, डिलिव्हरीला लिमिट नाहीये. डिलिव्हरीमध्ये लॉंग टर्म साठी आपण शेअर घेतले त्याला लिमिट नाहीये. आपण पुढच्या पिढीसाठी ठेवून गेला ना तरी चालतंय, नाही विकले तरी सातबारा जसा आपल्या जमिनीचा आपण जमीन विकली नाही आपल्या मुलांना मिळतो, तसा डिलिव्हरीला एक्सपायरी नाहीये. तो एक प्रकारचा सातबाराच आहे, तुमच्या पुढच्या पिढीला मिळणार, पुढच्या पिढीने नाही विकलं त्याच्या पुढच्या पिढीला जाणार, तो एक प्रकारचा सातबारा आहे, एक प्रकारची प्रॉपर्टी डिलिव्हरीच्या शेअरमध्ये. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे इंट्राडे, डिलिव्हरीमध्ये तुम्हाला कॅश मार्केटमध्ये इंट्राडे पण करता येतं, मग त्याची एक्सपायरी असते वन डे इंट्राडेची. आता फ्युचरची बघा, फ्युचरची एक्सपायरी किती असते, तीन महिन्यापर्यंत, आणि ऑप्शनची सुद्धा आपण तीन महिन्यांपर्यंत. एक वेगवेगळ्या एक्सपायरी असतात फ्युचरच्या आणि ऑप्शनच्या, एक महिन्याचे वेगळे वेगळे लॉट असतात, दोन महिन्याचे वेगळे लॉट असतात आणि तीन महिन्याचे वेगळे लॉट असतात. असे तीन महिन्यापर्यंत ह्याच्यामध्ये up to three months future आणि ऑप्शन मध्ये शेअर्स घेऊन आपण तीन महिन्यापर्यंत जास्तीत जास्त ठेवू शकतो. मग ह्याच्यामध्ये आपण बाय करून पण ठेवू शकतो आणि शॉर्ट सेल करून पण आपण एक महिना, दोन महिन्यात, तीन महिन्यापर्यंत फ्युचर आणि ऑप्शन मध्ये शॉर्ट सेल करून मंदीमध्ये सुद्धा खालच्या गाडीमध्ये सुद्धा आपण बसू शकतो. एक्सपायरीचं लक्षात आलं सगळ्यांच्या? डिलिव्हरीसाठी लॉंग टर्म साठी काहीही लिमिट नाहीये.
आपला एक सातबारा म्हणून डिलिव्हरीसाठी लाईफ टाईमसाठी आपण शेअर ठेवू शकतो. पुढच्या पिढीसाठी सुद्धा आहे असे ते वारस हक्काने जातात शेअर आपले. डिलिव्हरीमध्ये इंट्राडे करायचं, त्याचे लिमिट आहे वन डे. आणि फ्युचर आणि ऑप्शन मध्ये शॉर्ट सेल करून ठेवा किंवा बाय करून ठेवा, त्याच्या लिमिट असतात एक महिने, दोन महिने, तीन महिने, अशा वेगवेगळ्या तीन लिमिट असतात, तीन एक्सपायरी असतात. त्यातली जी एक्सपायरी आपण सिलेक्ट करू ती एक्सपायरी आपण त्यातली सिलेक्ट करून घेऊ शकतो, एक महिन्याची, दोन महिन्याची किंवा तीन महिन्याची. असं आपण तीन महिन्यापर्यंत फ्युचर आणि ऑप्शन मध्ये आपण बाईंग किंवा सेलिंग करून ठेवू शकतो. एक्सपायरीचा मुद्दा समजला सगळ्यांना? एकदा यस अशी कमेंट करा चॅट बॉक्समध्ये. एक्सपायरीचा मुद्दा व्यवस्थित समजला का? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे लॉट साईज. आता लॉट साईज मध्ये डिलिव्हरीला कुठलीही लॉट साईज नाहीये, कॅश मार्केटला डिलिव्हरीला लॉट साईज नाहीये, डिलिव्हरीमध्ये इंट्राडे करायला सुद्धा लॉट साईज नाहीये. तुम्ही एक शेअर सुद्धा एक शेअर सुद्धा घेऊ शकतो आपण डिलिव्हरीमध्ये. डिलिव्हरीमध्ये एक सुट्टा शेअर सुद्धा आपण घेऊ शकतो. समजा स्टेट बँक दोनशे अडीचशेचा शेअर आहे तर आपण दोनशे अडीचशेचा डिलिव्हरीमध्ये एक शेअर एक शेअर सुद्धा घेऊ शकतो. बरेच लोक विचारतात, नवीन लोक असतात की सर शेअर मार्केटमध्ये आता मला किती शेअर घेतले पाहिजे, मित्रांनो किती पैशांपासून सुरुवात करू? तर असं काही टेन्शन नाहीये, अगदी एक शेअर सुद्धा मित्रांनो आपण डिलिव्हरीमध्ये घेऊ शकतो. दोनशे रुपयाचा, पाचशे रुपयाचा, हजार रुपयाचा, अगदी दहा रुपये सुद्धा तुम्ही डिलिव्हरीमध्ये दहा रुपये सुद्धा शेअरमध्ये गुंतवू शकता. असं काही लिमिट नाहीये. तसं इंट्राडेला सुद्धा लॉट साईज ऍप्लिकेबल नाहीये. पण फ्युचर ऑप्शन मध्ये आपल्याला सुट्टा एक शेअर घेता येत नाही. हा लक्षात घ्या, फ्युचर ऑप्शन मध्ये आपल्याला बंडल मध्ये घ्यावं लागतं. जसं आपण एखाद्या होलसेलच्या दुकानात गेलो की तिथं आपल्याला एक किलो दोन किलो धान्य मिळत नाही, तिथं डायरेक्ट कट्टा घ्यावा लागतो, पन्नास किलोचा पंचवीस किलोचा कट्टा घ्यावा लागतो, बरोबर का नाही? तसं एक कट्टा म्हणजे लॉट साईज घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी एक कट्टा घ्या, दोन कट्टा घ्या, तीन कट्टा घ्या. कट्टा तुम्हाला फोडून मिळणार नाही, पाच किलो दहा किलो मिळणार नाही, डायरेक्ट पन्नास किलोचा कट्टा आहे, शंभर किलोचा कट्टा आहे. जसं आपलं पोतं आहे, पोतं म्हणतो आपण, कट्टा म्हणजे पोतं. बऱ्याच लोकांना शेतकऱ्यांना पोतं वगैरे माहिती असतं बरं का नाही, पोतं कट्टा म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात सांगा बरं मला जरा तुमच्या लँग्वेजमध्ये. तुमच्या लँग्वेजमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे शब्द वापरले जातात. आपण जरा बघू प्रत्येक कुठल्या जिल्ह्यामध्ये काय म्हणतात. पोतं, बरोबर का नाही? पोतं, बारदाना किंवा कट्टा म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी. तर तुमच्या इकडे काय म्हटलं जातं जरा चॅट बॉक्समध्ये मला जरा थोडंसं एक कुतूहल आहे की वेगवेगळ्या ठिकाणी काय काय शब्द वापरले जातात कट्ट्याला किंवा पोत्याला. तर मला जरा तुमच्या इकडचे शब्द, तुमच्या तालुक्यामध्ये काय शब्द वापरले जातात, तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये काय शब्द वापरले जातात, थोडंसं एक कुतूहल म्हणून चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा. डिलिव्हरीमध्ये जवळपास सहा हजार कंपन्या लिस्टेड आहेत लॉंग टर्म साठी. डिलिव्हरीमध्ये जर इंट्राडे करायचं असेल तर त्याच्यामध्ये दोन हजार कंपन्या आसपास आपण करू शकतो. त्याच्यानंतर फ्युचर आणि ऑप्शन मध्ये दोनशे दोन दोनशे कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण मित्रांनो हे करू शकतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर बघा शेअर आता शेअर क्रेडिटेड आणि डेबिटेड, ऍक्च्युअल डीमॅट अकाउंटला शेअर जातात का, सातबारा तयार होतो का, बरोबर का नाही? आपण इसार पावती जर केली, आपण जर भाडे करार केला किंवा इसार पावती केली तर ते भाडे कराराच्या भाडे करार काय असतं, एक प्रकारचं अग्रीमेंट असतं, त्याचा सातबारा बनत नाही. आपण एखाद्याच्या नावावरती भाड्याने घर दिलं तर ते काय होणार, त्याचं फक्त एक भाडे करार होणार. किंवा आपण जमीन दिली एखाद्याला इसार पावती केली तर फक्त एक ती एक कॉन्ट्रॅक्ट आहे, एक ते एक अग्रीमेंट आहे. सातबारा त्या घराचा किंवा जागेचा त्या भाडे भाडेकरूच्या नावावरती जात नाही, बरोबर का नाही? तसं मित्रांनो शेअर क्रेडिटेड आणि डेबिटेड डीमॅट अकाउंटला डिलिव्हरीचे शेअर फक्त आपल्या डीमॅट अकाउंटला दिसतात. डीमॅट अकाउंटला फक्त डिलिव्हरीच्या शेअरचा सातबारा तयार होतो ऍक्च्युअल मध्ये. बाकी इंट्राडे केलं तुम्ही, घेतलं विकलं तर त्याचा सातबारा तयार होणार नाही. आणि आता तर अलाउडच नाही, सेबीने अलाउडच केलं नाही. आज तुम्ही घेतलं नवीन सेबीच्या रूलनुसार, जेव्हा सप्टेंबर पासून सेबीचं नवीन सर्क्युलर आलेलं आहे तर तुम्ही आज घेतलेले शेअर आज विकू शकत नाही डिलिव्हरीमध्ये. तुम्हाला कमीत कमी टी प्लस टू दोन दिवस थांबायला लागणार, तुमच्या अकाउंटला शेअर्स येतील. बीटीएसटी आता करता येणार नाही, बाय टुडे सेल टुमारो तुम्हाला करता येणार नाही. का तर करायचं असेल तर तुम्हाला नवीन पैसे लावून तुम्हाला बीटीएसटी करता लागेल, करावं लागेल, नवीन वेगळे पैसे लावावे लागतील. तुम्ही आज घेतलेले शेअर तुम्हाला दोन दिवसानंतर विकावे लागतील. आलं लक्षामध्ये? आता ते सेबीने नवीन रूलनुसार तुम्हाला मित्रांनो हे करता येत नाही. त्याच्यामध्ये नवीन रूलनुसार तुम्हाला आज घेतलेले शेअर लगेच आजची आज विकता येणार नाही. आज घेतलेले शेअर तुम्हाला टी प्लस टू म्हणजे डिलिव्हरीमध्ये तुम्हाला अगोदर तुमच्या डीमॅटला शेअर येतील डीपीला, आणि मगच तुम्हाला मित्रांनो ते विकता येतील. आलं लक्षामध्ये? तर हे अशा पद्धतीने आपल्याला करावं लागेल. त्याच्यानंतर इंट्राडे मध्ये जर आपण इंट्राडे मध्ये केलं तर आता अलाउडच नाहीये. हे पाठीमागं केलेली ही स्लाइड आहे मित्रांनो आपल्या ह्याच्यामधली, त्याच्यामुळे इंट्राडे मध्ये तर आता शेअर क्रेडिट डेबिट तर होतच नाही. आणि फ्युचर ऑप्शन मध्ये सुद्धा तुम्हाला डीमॅट अकाउंटला शेअर्स तुमच्या दिसत नाही, ते फक्त ट्रेडिंग अकाउंटला दिसतात. लक्षात घ्या, फ्युचर ऑप्शन जे हे ट्रेडिंग होतं ना, हे व्हर्च्युअल ट्रेडिंग आहे. ऍक्च्युअल मध्ये ह्याचे शेअर आपल्या डीमॅट अकाउंटला येत नाही, हे वरचीवर खरेदी विक्री होतात. ह्याचं कोण हे फक्त ह्याचे सगळे जे अग्रीमेंट आहेत हे सगळे तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला दिसतं, हे डीमॅट अकाउंटला दिसत नाही. अकाउंटचे तीन प्रकार, एक म्हणजे तुमचं सेव्हिंग अकाउंट असतं, ते बँकेचं डीमॅटला लिंक असतं, सेव्हिंग अकाउंट, ट्रेडिंग अकाउंट आणि डीमॅट अकाउंट. ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट असे दोन प्रकारचे अकाउंट असतात मेन. तर तुमचं फ्युचर ऑप्शन जे सगळं ट्रान्झॅक्शन होतात हे सगळं ट्रेडिंग अकाउंटला होतात. डीमॅट अकाउंटला फ्युचर ऑप्शनचा काहीही संबंध नाहीये, कारण हे व्हर्च्युअल ट्रान्झॅक्शन आहे, ह्याचा सातबारा तयार होत नाही. त्याच्यामुळे हे सातबारा कशाचा तयार होतो, तुम्ही डिलिव्हरीला शेअर घेतले की फक्त तेच शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटला जमा होतात. सातबारा एक वर्ड वापरतोय मी, लक्षात घ्या. हा एक सातबारा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, आपल्या लोकांना सातबारा कळतो, बरोबर का नाही? नोंद लागते जशी फ्लॅटची ह्याची, तर तसं ते एक जमिनीचा सातबारा, तसं एक शेअर हा एक प्रकारचा सातबारा आहे, एक प्रकारची संपत्ती. आणि लॉंग टर्मचे शेअर घेतले की त्याचा सातबारा बनतो तुमच्या डीमॅट अकाउंटला, डीपीच्या अकाउंटला, सीडीएसएल एनएसडीएलचं जे डीमॅट अकाउंट असतं, सीडीएसएल किंवा एनएसडीएल, तिथं गव्हर्नमेंटकडे आपले आपले सीडीएसएलच्या अकाउंटला आपले शेअर दिसतात आणि तो एक प्रकारचा सातबारा आहे थोडक्यात. तसं फ्युचर ऑप्शनचं जे कॉन्ट्रॅक्ट आहेत हे तुमच्या फक्त ट्रेडिंग अकाउंटला दिसतात, दुसरे आपल्या डीमॅट अकाउंटला फ्युचर ऑप्शनचे ट्रान्झॅक्शन दिसत नाहीत. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील आजच्या व्हिडिओ बद्दल तर नंतर मी तुम्हाला पाच दहा मिनिटं आपण प्रश्न उत्तराचा सेशन घेऊ, तर त्या सेशन मध्ये आपण पाहू.
त्याच्यानंतर मित्रांनो dividend bonus. Dividend bonus delivery मार्केटमध्ये आपल्याला लॉंग टर्म मध्ये डिव्हिडंड बोनस मिळतो. इंट्राडेला, फ्युचरला, ऑप्शन मध्ये आपल्याला डिव्हिडंड बोनस मिळत नाही. त्याच्यानंतर रिस्क. रिस्क ह्याच्यामध्ये डिलिव्हरीमध्ये एकदम कमी रिस्क आहे लॉंग टर्म मध्ये, इंट्राडे मध्ये, फ्युचर ऑप्शन मध्ये खूप रिस्क आहे. आणि ऑप्शन मध्ये इथं लेस का लिहिलंय? कारण तुमचा फक्त छोटासा प्रीमियम जाणार आहे म्हणून ऑप्शन मध्ये इथं रिस्क लेस लिहिलंय. पण ऍक्च्युअल मध्ये सगळ्यात हाय रिस्क मित्रांनो ऑप्शन मार्केटमध्ये. म्हणून मी सांगितलं नवीन लोकांनी दोन तीन वर्ष ऑप्शन करायचं नाही. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा मार्क टू मार्केट. आता मार्क टू मार्केट म्हणजे काय की बाबा जसं जसं रेट वाढेल तस तसं तुम्हाला मार्क टू मार्केट मार्जिन, म्हणजे तुमचं जर मार्जिन कमी पडलं फ्युचर ऑप्शन मध्ये तर तुम्हाला पैसे ऍड करावे लागतात. तसं तुम्ही डिलिव्हरीमध्ये एकदा शेअर घेतले, डिलिव्हरीमध्ये तुम्ही एकदा शेअर घेतले आणि शेअरचा रेट जरी खाली आला तरी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे भरावे लागत नाही, कारण तुम्ही पूर्ण पैसे फुल पेमेंट देऊन शेअर घेतलेले असतात. पण फ्युचर ऑप्शन मध्ये काय करावं लागतं, जेवढं वीस टक्क्याचं मार्जिन आहे, समजा दोन टक्के लॉस झाला तर तुम्हाला परत दोन टक्के अजून ऍडिशनल प्रीमियम हे पैसे टाकावे लागतात. समजा पाच टक्के डाऊन आलं मार्केट तर तुम्हाला परत पंधरा टक्के आलं, तर पाच टक्क्यावरती तुमचं कमी झालं तुमचं मार्जिन, तर तुम्हाला पाच टक्के एम टू एम साठी मार्क टू मार्केटसाठी पोझिशन कॅरी करायसाठी तुम्हाला पाच टक्के परत टॉपअप करावं लागतं. म्हणजे काय, जस जसं फ्युचर आणि ऑप्शन मध्ये तुम्हाला एम टू एम मॅनेज करावं लागतं की बाबा मार्केट मार्जिन जर कमी पडलं तर परत पैसे थोडे टाकावे लागतात. शेअरचा रेट जर खाली आला तर ब्रोकर तुम्हाला सांगतो सर मार्जिन कमी पडतंय, तुम्ही मार्जिन टाका. त्याच्यामुळे थोडंसं जास्त आपलं पैसे जास्त टाकून ठेवायचे मार्जिनपेक्षा. फ्युचर ऑप्शन वाल्यांनी थोडंसं तुम्हाला जर पोझिशन कॅरी करायचे असतील तर थोडंसं मार्जिन जास्त टाकून ठेवायचं. आता जे लोक ट्रेडिंग करतायत ऍक्च्युअल मध्ये त्यांना बऱ्यापैकी काही मुद्दे कळतील आणि जे लोक नवीन आहेत त्यांनी जेवढं समजतंय तेवढं समजून घ्या, बाकी ओके असं समजा, कारण पहिल्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजतात असं नाहीये. विनायक पाटील, किरण गायकवाड सर म्हणतात स्क्रीन व्यवस्थित दिसत नाहीये. सर बाकीच्या लोकांना स्क्रीन दिसतेय का व्यवस्थित? कारण माझ्या एंडने सगळं प्रॉपरली क्लिअर आहे. आवाज वगैरे व्हिडिओ वगैरे जर दिसत असेल तर मित्रांनो बाकी स्क्रीन माझ्या एंडनी तरी क्लिअर आहे. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये इंडेक्स ट्रेडिंग, डिलिव्हरीमध्ये इंडेक्स ट्रेडिंग अलाउड नाहीये. फ्युचर ऑप्शन मध्ये आपण इंडेक्स मध्ये निफ्टी, बँक निफ्टी मध्ये जर आपल्याला ट्रेड करायचा असेल तर आपण फ्युचर ऑप्शन मध्ये करू शकतो. डिलिव्हरी मार्केटमध्ये निफ्टी, बँक निफ्टी घेता विकता येत नाही. लक्षात आलं तुम्हाला? डिलिव्हरीमध्ये कॅशमध्ये आपल्याला बँक निफ्टी, निफ्टीमध्ये ट्रेड करता येत नाही. निफ्टी, बँक निफ्टी इंडेक्स जो आहे त्याच्यामध्ये ट्रेड करायचं म्हटलं तर आपल्याला ते फ्युचर ऑप्शन मध्ये ट्रेड करावं लागतो. आता स्टॉप लॉस, डिलिव्हरीमध्ये लॉंग टर्म साठी जर शेअर घेतलेले आहेत दोन वर्षासाठी, पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, तर डिलिव्हरीमध्ये स्टॉप लॉस लावायची गरज नाहीये. पण तुम्ही जर डिलिव्हरीमध्ये इंट्राडे करत असाल फ्युचर ऑप्शन मध्ये तुम्ही शंभर टक्के स्टॉप लॉस लावला पाहिजे. आणि ऑप्शन मध्ये प्रीमियमला तुम्हाला जर सोडून द्यायचं असेल, प्रीमियम एक तर झिरो होईल नाही तर वाढेल, तर त्या केसमध्ये तुम्ही स्टॉप लॉस लावला नाही तरी चालेल, पण शक्यतो ऑप्शन मार्केटमध्ये सुद्धा स्टॉप लॉस लावला पाहिजे. त्याच्यानंतर लोन फॅसिलिटी, डिलिव्हरी मधले शेअर मी जसं तुम्हाला सांगितलं, डिलिव्हरी मधले शेअर ही एक प्रकारची संपत्ती आणि जगामधल्या करोडपती लोकांची संपत्ती मित्रांनो सगळी शेअर मध्ये. बघा आपले Mukesh Ambani, Bill Gates, Warren Buffett, जेफ बेझॉस, जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती, ह्या मोठमोठ्या लोकांचे काय पाच पाच लाख एकर जमीन, पाचशे टन सोनं, दहा लाख फ्लॅट असं नाहीये. ह्या मोठ्या लोकांची संपत्ती मित्रांनो सगळी शेअर्समध्ये. तर ह्याची एक प्रकारची संपत्ती आहे. तर आपली संपत्ती सुद्धा मित्रांनो शेअर मार्केटमध्ये मित्रांनो वाढली पाहिजे. तर लोन फॅसिलिटी, लोन फॅसिलिटी आपल्याला ह्याच्यामध्ये डिलिव्हरीचे जे शेअर आहेत त्याच्यावरती आपण मित्रांनो लोन फॅसिलिटी आपण घेऊ शकतो. त्याच्यावरती आपण ते आपले शेअर जे असतात आपण प्लेज करू शकतो. आपले जे डिलिव्हरीचे शेअर आहेत त्याच्यावरती तुम्ही आता मार्जिन घेऊ शकता. बघा नवीन सेबीचा रूल आलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, आता विदाऊट जर पैसे नसतील तर तुम्हाला मार्जिन मिळणार नाही, तुम्हाला शेअर्स प्लेज करावे लागतील. तुम्ही जर तुमचे शेअर्स प्लेज केले तर तुम्हाला त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला मार्जिन मिळेल. बघा सगळे ब्रोकर लोकांचे लोकांना मेसेज आलेले आहेत की प्लेज करा शेअर सीडीएसएल चे, एनएसडीएल चे, प्रत्येक लोकांना प्रत्येक ब्रोकरचे सीडीएसएल करणं, ब्रोकरकडनं तुम्हाला मेसेज गेले असतील की जर तुम्हाला शेअर प्लेज करायचे असतील तर शेअर प्लेज करा म्हणून तुम्हाला प्रत्येकाला मेसेज आले असतील, क्लिक करा लिंकवर वगैरे. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं लोन फॅसिलिटी आपल्याला डिलिव्हरी मार्केटमध्ये डिलिव्हरीच्या शेअरवरती घेता येते, फ्युचर ऑप्शन मध्ये घेता येत नाही आणि त्याच्यावरती आपल्याला मार्जिन सुद्धा मिळतं. आणि वोटिंग राईट्स, वोटिंग राईट्स म्हणजे काय की डायरेक्टर बॉडी, जसं आपल्या पतपिढीचं इलेक्शन लागतं, बँकांचं इलेक्शन लागतं, ग्रामपंचायतचं इलेक्शन लागतं, तसं कंपनीचे जे शेअर होल्डर असतात तर ते कंपनीचे शेअर होल्डर कंपनीचे वोटिंग राईटचा अधिकार असतो. आता ज्या ज्या कंपन्यांचे मोठ्या प्रमाणावरती शेअर विकले गेलेले आहेत, आता एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त शेअर जर प्रमोटरकडे असतील तर त्या कंपनीचं इलेक्शन लागायचा संबंधच येत नाही, मग त्या ठिकाणी वोटिंगचा संबंध नाही. पण ज्या ठिकाणी प्रमोटरचं होल्डिंग पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे, मालकांचं होल्डिंग, प्रमोटरचं होल्डिंग एकावन्न टक्क्यापेक्षा कमी आहे, अशा ठिकाणी मित्रांनो वोटिंग राईट असतात. आपला प्रत्येक शेअर होल्डर हा बघा, प्रत्येकाला कंपनीचं वार्षिक सगळ्यांना ताळेबंद, प्रत्येकाला अॅन्युअल रिपोर्ट येतो, सगळ्यांना annual report, profit and loss statement प्रत्येक शेअर होल्डर येतं. तुमच्याकडे एक शेअर जरी असला ना दहा रुपयाचा तरी तुम्हाला दोनशे रुपयाचं एनवलप येतं, पण कंपनीला तो खर्च करावाच लागतो. एका एक जरी शेअर असला ना तरी त्या कंपनीचं फ्युचर ऑप्शनचं सगळं स्टेटमेंट तुम्हाला पोस्टाने कुरिअरने येतं. नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला पुन्हा एकदा मित्रांनो धन्यवाद. Thank you very much, all the best.